कधी शिकलीस एवढं? <laughs> काय काय
हा माझ्यावरती म्हणजे क्वेश्चन मार्क आहे.
अगं हे नाही, हे अगोदर बनवली नाहीस म्हणून म्हटलं.
मग वेगळे पण थोडस जपलं पाहिजे ना काहीतरी.
हा,
दरवेळी आपण रेग्युलर जामून बनवतोय, पण तेच ते जामून खाण्यापेक्षा थोडं.
खूप छान, खूप छान. हीच तुझी वृत्ती मला खूप आवडते, कारण नवीन नवीन खायला मिळते. <laughs>
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर एक गुलाबजाम प्रीमिक्स आणलं होतं, पण ते बनवणं म्हणजे का झालं नाही काय नाही हे ज्यांनी प्रिव्हियस ब्लॉग पाहिले त्यांना माहिती आहे. पण आता मी बनवणार आहे गुलाबजामुन. यावेळेस मी जामून जे बनवणार आहे ते थोडेसे वेगळ्या पद्धतीने, आपण नेहमी जसं बनवतो तसं नाही, तर काहीतरी चेंज आहे. काय आहे ते तुम्ही पाहिलंच. आणि अगदी पहिलाच माझा अटेम्प्ट आहे. गुलाबजाम या अगोदर खूपदा बनवलेत आणि रेग्युलरच्या पद्धतीने बनवलेत, पण यावेळेस थोडं वेगळं ट्राय करते. त्यामुळे मला पण ते वाटतंय की तसं जमतंय की नाही बघूया. आणि फसले तरी तुमच्यासमोरच आणि जमले तरी तुमच्यासमोरच असणार आहे जे आहे ते. सो बनवायला घेते, तर चला तयारी करू. काय चाललंय बाबू तुझं?
काय नाही, साखर कुटायला.
कशासाठी ते?
तुला लागणार ना जामून बनवायला?
मला जामून बनवायला लागणार आहे म्हणून. आणि साखरेचा असा यूज नसतो, पाक केला जातो बाळा, चाचणी बनवतात आणि वेलची घालून ते वाटलं जातं, असं साखर नाही वाटत. तुला काय वाटलं? अशीच वाटतं.
साखर टाकते.
साखर टाकतात पण अशी नाही रे बाबू, पाक केला जातो. आणि दुसरी साखर जी घातली जाते ना पावडर, तर ती विलायचीची असते. <laughs> त्यामध्ये विलायची सोलून टाकायची असते. आता दाखवते मी तुला. माझी मदत करत होतास?
हो.
नको राहू, thank you.
मी सोलतो तोपर्यंत.
विलायची सोलतोस होय? बाई ग, एवढी मदत? अ कसं काय बरं? कुणाच्या आवडीचा पदार्थ आहे आज?
मजा.
कसं काय किचनमध्ये आज तुम्ही आमच्या मदतीला आलात महाराज?
कारण की आज हे बनणार आहे ना म्हणून.
आणि श्रीचा दात हलतोय पुढचा बरं का, त्यामुळे सारखं तो ओठामध्ये धरतोय. दाखव रे श्री तू. हां, पडणार आता लवकरच. मी काढून देते, थांब.
येते काढायला.
मी काढते ना बाबू.
काढतो मी.
या बाजूला इथं दिसत असेल तुम्हाला तर खिचडी शिजायला घातली आहे मी. हलकं फुलकं असा म्हणून जरा जी मुगाची डाळ असते ती आणि तांदूळ इक्वल घेऊन त्याची जे खिचडी बनवतं, खिचडी होती आपली. हे पण म्हटलं की मला पण जास्त भूक नाही आहे, सो त्यामुळे मग सगळ्यांसाठीच खिचडी, पापड आणि खिचडीवरती तूप असं असणार आहे आणि स्वीटमध्ये जामून असणार आहे, है ना? आम्ही आज दुपारचं जेवण लेट केलेलं, त्यामुळे मग कुणालाच तितकी भूक लागली नाही.
विलायची खोलतो.
बरं, या इथे साहित्य घेतलंय, काजू, बदाम, त्यासोबत इथं श्रीने हे घेतलेलं विलायची त्याच्यामध्ये घालण्यासाठी. आणि हा फूड कलर आपल्याला लागणार आहे कशासाठी ते तुम्ही पुढे पाहालच. सो आता वेलची आपण अगोदर सोलून घेऊ. तर वेलची श्री सोलून देतोय मला. कसं काय आज तू माझी एवढी मदत करायलास?
कारण आज गुलाबजामुन बनणार आहे.
हो का?
येतो की आजपासून.
होय, साखरेमध्ये ठेवते. चला आम्ही सोलून घेतो. हे सगळं बारीक वाटून घेते मी आता. करायचं पण आता याचं मग हे असं असंच टाकायचं का आपण?
नाही, ह्याला आहे ना बेलन घ्यायचं, असं हे करायचं.
हां हां, हे म्हणजे काय करायचं?
हे म्हणजे असं बेलनानं घासायचं.
वाटून घ्यायचं.
मग
तू कधी पाहिलं होतंस हे?
मला मी अगोदर आपण बनवतो तावना तेव्हा गुलाबजामुन.
रानू, इकडे खिचडी आपली.
तसं तर खूप रिअरली श्री किचनमध्ये म्हणजे अशा गोष्टींमध्ये मदत करत असतो ज्यात स्पेशली त्याला आवडणारा एखादा पदार्थ बनतो तेव्हाच, नाहीतर एरवी मग थोडंफार तो मदत करतो मूड असेल तर, पण तो हॉलमध्ये बसून मग.
तर जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत तेच वापरते. बदाम उभे पण कापलेत मी आणि छोटे असे तुकडे पण केलेले आहेत. आणि सेम काजूचे पण, म्हणजे आपल्याला हवं त्या शेपमध्ये आपण तर कट करून घेऊ शकतो, पण मी असं का कट करते ते पुढे तुम्हाला कळेल.
तर आता आम्ही विलायची साखर मिक्स करून घेतली आणि काजू आणि बदाम वेगळे वेगळे घेतलेत.
वेगळे वेगळे का बरं कट केले असतील, तुला काय वाटतंय?
हे वाले बदाम त्याच्या वरी लावायला आणि हे वाले बदाम
कशासाठी लवकर सांगा.
खायला.
खायला नाही, खायलाच हे सगळं आहे, पण जामूनमध्ये आपण ना हे वेगवेगळं यूज करणार आहे. तुला दाखव.
म्हणजे ते जामुनच्या मध्ये, हे जामुनच्या वरी चिटकवायला, हे जामुनच्या वरी चिटकवायला.
हा हा,
आता कळालं.
सांग ना.
हे बघ, जामुनच्या मध्ये हे चिटकवलं की त्याच्या साईडला एक छोटा चिटकवायचा.
असं का?
आणि हे पण, आणि जर हे संपलं तर त्या टायमिंगला हे चिटकवायचं.
अच्छा, बर, दाखवते आता मी बघ काय वापर करणार आहे तू पण आश्चर्य कर.
हे हे मग मी करू.
नाही, छोट्या मुलांना नसतं. तू मला हे सोलून दिलंस ना, हे खूप मोठी मदत केलीस तू. Thank you.
मला पण एक करू दे ना अशा अशा, खूप मजा येते.
नाही रानू, हा धर, मज्जा नाही हे. <laughs> किती पण सांडून देशील. हा ओके. <laughs> आता बस बस बस, आता केलं.
मी करू
हा तूच केलंस हे. वाव, माझ्या श्रीने किती छान केलंय बाई ग. कुणाला पण एवढं छान जमत नाही. श्रीनं तर खूपच सुंदर केलंय.
एकदा, मला करू दे ना.
हे बघ श्री, तू मला काढून दिलंस ना एवढं छान, आता मग तुला मी वाटू पण दिलं की नाही.
बघ जा बरं आजीला टीव्ही लागली का? तोपर्यंत मी वाटून घेते. तर हे सगळं मी वाटून घेतलंय, एकदम बारीक कट केले काजू आणि बदाम आणि काही उभे काप केलेत आणि इकडे वेलची पण वाटून घेतली. तर जामून मिक्स घेतलंय मी, कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता. सो
त्या पॅकेटवर दिलेलं जे काही प्रमाण आहे ते सगळं वाचवून घेतलं, म्हटलं काही बिघडायला नको.
आता हे काढून घेऊ आपण. या इथं दूध पण घेतलंय मी, थोडंसं तूप पण घेतलंय आणि पाणी लागलं तर यूज करायचंय, ते कट करून घेऊ.
ते जामून प्रीमिक्स एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आमच्या गावाकडे ना खवा असतो ना, म्हणजे आपल्या म्हशीचं दूध जे असतं ते गोठून त्याचा खवा बनवला जातो आणि म्हणजे त्याची चव काही न्यारीच असते आणि ते फ्रेश फ्रेश एकदम असतं. त्यामध्ये मग जे जामून बनवले जातात त्याची चव पण खूप जास्त भारी असते. पण इकडे खवा तितका जास्त मे बी मिळत नसावा असंच वाटतं, कारण की आम्ही चौकशी केली दूधवाल्या दादांकडे वगैरे, तर ते म्हटले की नाही. त्यामुळे मग सहसा हे जामून प्रीमिक्स रेडीमेड जे मिळतात त्याच्यापासूनच बनवते मी. पण गावी गेल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेन की घरचा खवा कसा असतो आणि त्याच्यापासून किती छान असे जामून बनतात ते. तर आता याच्यामध्ये जे काही थोडंसं गाठी वगैरे आहेत त्या फोडून घेते मी आणि थोडी क्वांटिटी एका बाउलमध्ये मी काढून घेते. त्याचं कारण म्हणजे पुढे मी तुम्हाला दाखवेन जे ड्रायफ्रूट्स वगैरे आपण कट करून घेतलेले आहेत तर त्याचा पण यूज आपल्याला करायचा आहे. तर आत्ता तुर्तास एका बाउलमध्ये ते काढून घेतलं आणि याच्यामध्ये आता मी लागेल त्या हिशोबाने मग थोडं थोडंसं दूध टाकत ते मळून घेणार आहे. त्यात एकदाच दूध किंवा पाणी ओतायचं नाही, कारण काय होतं मग ते खूप जास्त जर लिक्विडी कन्सिस्टन्सीचं झालं ना तर मग जामून वळायचं थोडंसं अवघड होतं, म्हणजे ते गोल आकारात होणारच नाहीत असं होतं, ते पगळल्यासारखे होतात. त्यामुळे मग मी तरी थोडं थोडं करून मग ते दूध किंवा पाणी असेल ते ॲड करत जाते आणि त्यानंतर मग छानपैकी त्याचा गोळा मऊसर आपल्याला मळून घ्यावा लागतो. पण आणखी एक गोष्ट म्हणजे थोडंसं तूप जर घातलं आपण हे मळताना तर जामून खूप छान सॉफ्ट होतात आतून पण आणि खायला पण भारीच लागतात टेस्ट वाईजसुद्धा. तर तुम्ही घालता की नाही तूप ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर याच्यामध्ये मात्र मी थोडंसं तूप घातलं आहे अर्धा चमचा आणि पुन्हा थोडंसं दूध टाकत हे मी मळून घेणार आहे मस्त. हे बनवताना मला एक चूक माझी जाणवली ती म्हणजे की हे मळायला घेताना एका मोठ्याशा परातीत वगैरे आपण मळायला घेतलं तर ते छान मोकळ्या हाताने आपण मळू शकतो. याच्यात कुठेतरी तुटपुंजं वाटतं आणि तितकं जास्त असं छान मळून घेता येत नाही असं मला वैयक्तिक जाणवलं. आणि परातीमध्ये आपण मोकळ्या हाताने अगदी सुंदर पद्धतीने ते छान नरम होईपर्यंत मळू शकतो. आणि तसंही आपल्याला लगेचच हे वापरात घ्यायचं नाही आहे, थोड्या वेळाला रेस्ट करू द्यायचं आहे. झाकून ठेवते मी छान आणि मग जरा वेळाने बघूया आपण कसं होतं ते. मग अशी तिमण्या अगोदर आपण थोडंसं कोरडं प्रीमिक्स बाजूला काढलेलं होतं, तर त्याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स वगैरे टाकते आणि जरा वेगळ्या पद्धतीने म्हणजे कसं ते आता तुम्हाला लक्षात येईल. तुम्हाला खाताना जर क्रंची हवं असेल तर अगदी बारीक किंवा पिठासारखी अशी ड्रायफ्रूटची भुकटी बनवायची नाही, ते कट करायचे छोट्या पीसेसमध्ये आणि मगच वापरायचे. आता याच्यामध्ये मी फूड कलर घेतला आहे ऑरेंज, तर तो थोडासा टाकते आणि पाहू शकताय अगदी चिमूटभर टाकला आहे, जास्तीचा पण नाही टाकायचा. आणि आता हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर कोरडंच आणि त्यानंतर मग थोडंसं आपल्याला त्याला बाइंडिंग यावी याकरता थोडं लिक्विड म्हणजे दूध टाकायचं आहे. दूध नसेल पाणी टाकू शकता. आणि मुळात आपण ते जे जामून प्रीमिक्स घेतलं होतं तर ते पिठासारखं मळलं जावं ह्या हिशोबाने मग ते बाजूला काढलं होतं आपण. आणि अजून थोडे ड्रायफ्रूट्स मी टाकलेत, लागेल ह्या हिशोबाने. आता तुमच्या घरात किती मेंबर आहेत त्यानुसार तुम्ही बनवू शकता. इथे सुद्धा अगदी बेताणीच आपल्याला पाणी किंवा दूध टाकायचं आहे, जास्तीचं टाकायचं नाही, नाहीतर मग ते पातळ होऊन जातं आणि आपला जो पर्पज आहे तोच सगळा स्पॉईल होऊन जाऊ शकतो. त्यामुळे तर आता हे छानपैकी थोडंसं कोरडंच असलं पाहिजे, पण थोडंसं गोळा करता यावा ह्या हिशोबाने मी मळून घेतलं.
श्री आता अभ्यासाला बसलाय त्याच्या. आणि या इथं तुम्हाला दिसत असेल तर पातेलं ठेवलंय मी स्टीलचं आणि त्यामध्ये आता साधारण 2 कप साखर टाकते, म्हणजे 600 ग्राम साखर आपल्याला घालायची आहे. तर या कपाने मेजरमेंट केल्यानंतर ती प्रॉपर होते. तर आणि 640 ग्राम पाणी टाकायचं चाचणीसाठी. इकडं आपलं हे जे पीठ आहे जामूनसाठीचं ते रेस्ट करत आहे, तोपर्यंत मग आपण चाचणी बनवायला घेऊ. तर 1 कप साखर टाकते मी, अजून एक.
गावाकडे ना असं मोजून मापून तोलून मोलून अजिबात नसतं, एकदम मोघम बनवलं जातं आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवतात. दिवाळीच्या वेळेस वगैरे पाहुणे रावळे येत असतात, सगळ्यांना आपल्याला फराळाचं द्यायचं असतं, त्यामुळे मग शक्यतो घरचंच दूध असतं आणि मग ते खवा बनवणारे जे काका असतात त्यांच्याकडे ते दूध घेऊन गेलं की मग त्यांना सांगितलं की आम्हाला खवा बनवून पाहिजेल आहे, तर ते ते आटवतात आणि त्या बदल्यामध्ये थोडंसं क्वांटिटी त्यांच्यासाठी काढून ठेवतात किंवा मग त्यांची ती काम करण्याची हजेरी जी असते तेवढी आपल्याकडनं पैशाच्या रूपात घेतात आणि आपण बाकी सगळा खवा घरी घेऊन येऊ शकतो. तर ते भरपूर क्वांटिटीमध्ये असतं आणि त्यामुळे मग मुबलक खायला पण मिळतात आणि इतरांना खाऊ घालायला पण मिळतात. तर हाच फरक आहे गावाकडच्या आणि शहरी भागातल्या संस्कृतीमध्ये. याच्यामध्ये वेलची पण टाकली आहे मी आणि वेलचीची पूड अगदी बारीक वाटून पण तुम्ही मिक्सरला फिरवून टाकू शकता, पण मी अशीच ओबडधोबड वाटली आहे, छान लागते दाताखाली आल्यानंतर.
तर या इथं दिसत असेल तुम्हाला आपला पाक बनतोय चाचणी जामूनसाठीची. आणि इकडे हे आपलं जे पीठ रेस्ट करायला मी ठेवलं होतं तर ते एकदा आपण छान मऊसर त्याचा गोळा करून घेऊ. ॲक्च्युली हे मळलेलं आहे पण तरीसुद्धा क्रॅक वगैरे जातात ना, तर तसे जाऊ नये यासाठी अजून एकदा छान आपल्याला एकदम मऊ असा गोळा मळून घ्यायचा याचा. आणि बाकी इकडे सुद्धा मी हे बघा, हे कलरचं आणि ड्रायफ्रुट्स घालून केलेलं आहे. तर हे कशासाठी काय ते पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. तर अगोदर हे छान मळून घेऊ, तोपर्यंत आपला पाक पण रेडी होईल.
तर आता बराच वेळ हे झाकून ठेवलं होतं. पुन्हा आणखी त्याच्यामध्ये ते आकसून घेतं दूध वरचेवर, त्यामुळे अजून थोडंसं दूध याच्यात टाकते. आणि मला ते त्याच्यात तिंबायला ना खूप असं कंजेस्टेड वाटत होतं, म्हणून मग मी शेवटी एक ताटली घेतली, परात म्हणू शकता तुम्ही त्याला, आणि त्याच्यामध्ये परत वरचेवर दूध टाकत मी हे छानपैकी मळून घेते. आपल्या सवयीचा भाग असतो, बऱ्याच जणींना टोपल्यामध्ये पण कणिक मळता येते.
तर या इथं माझा जामूनचा हा गोळा पूर्णपणे मळून झालेला आहे आणि इथल्या बाजूला दाखवते मी चाचणी बनवून घेतली. आता गॅस आपण ऑफ करू. हे बघा,
आज जरा विशेष दिसायला लागले काहीतरी.
आज जामून आहेत आणि मला पण थोडासा वेळ आहे, तर म्हणलं वेळ तर असा कधीच निघणार नाही, म्हणून काढावा लागेल.
हो ना.
आणि चाचणी आपली बनते.
<laughs>
आता गॅस ऑफ करते मी आणि ह्या बाजूला हे ट्रान्सफर करते इकडे आणि याच्यावरती हे झाकून ठेवायचं आपल्याला, कारण की कोमट असतानाच पाक त्याच्यामध्ये जामून घालायचे.
हो हो.
तर इकडे जामूनचं पण मळून झालं पीठ. आता तेल टाकते त्याच्यामध्ये. तर या इथं मी कढई चेंज केली आहे. खरं तर लोखंडी कढई ठेवली आहे, कारण अगोदर जी कढई होती ना त्याचा सरफेस जो आहे तो असा उथळ होता आणि मग त्यात प्रॉपर डीप होत नाहीत जामून, त्यामुळे मग आता ही अशी खोलगट आहे तर याच्यात छान फ्राय पण होतात आणि लोखंडी पण आहे, त्याचा फायदा पण आहे. तर चला आता हातावरती तूप लावून घेऊ आणि हे असं करायचं आपल्याला. हे म्हणतील काय झाले वर्षाला, असले कसले जामून बनवायली आहे, हे ते ते ते. तर आता मी तुम्हाला दाखवते, हे जे ड्रायफ्रूटचं आपण मिश्रण करून घेतलं ना तर ते याच्यामध्ये घालायचं. हे असं, येस.
हे वेगळीच काय पद्धत आहे.
आणि त्यानंतर हे आपल्याला सील करायचं.
अरे हे नवीनच आहे पद्धत,
म्हणूनच वेगळ्या पद्धतीने जामून म्हणून मी सुरुवातीलाच सांगितले.
मजा येणार खायला.
आणि सुके पण करता येतात आपल्याला. आता हे
कधी शिकलीस एवढं? <laughs> काय काय
हा माझ्यावरती म्हणजे क्वेश्चन मार्क आहे.
अगं हे नाही, हे अगोदर बनवली नाहीस म्हणून म्हणलं.
मग वेगळे पण थोडस जपलं पाहिजे ना काहीतरी.
हा,
दरवेळी आपण रेग्युलर जामून बनवतोय पण तेच ते जामून खाण्यापेक्षा थोडं.
खूप छान, खूप छान. हीच तुझी वृत्ती मला खूप आवडते, कारण नवीन नवीन खायला मिळते. <laughs>
तुम्ही पण नॉनव्हेजचे बनवता की पदार्थ, पण तुम्ही वेगळं काहीच नाही बनवत, फक्त ते ग्रेव्ही आणि वेळ तर दोघालाही नाही.
हो. वेळ नसतोय ग. तरी आता याच्यानंतर बनवायचा प्रयत्न करतो मी पण छान छान रेसिपी.
ह्याला थोडंसं जास्त हे करायला लागतं बरं का, म्हणजे वरचे जे क्रॅक्स आहेत ना ते सगळे बुजेपर्यंत हातावरती सॉफ्टली असं फिरवून घ्यायला लागतं.
हम्म.
तरी इथं दिसत असेल तुम्हाला असे छान जामून होत आहेत. मला वाटत होतं कुठे क्रॅक जातो की काय, पण बऱ्यापैकी सॉफ्ट व्हायलेत. आणि अजून बाकीचे सगळे मी प्रिपेअर करून घेते, कारण हे सगळे दाखवत बसले तर व्हिडिओ खूपच मोठा होणार. सो चला आता पटापट बनवून घेऊ. आणि काय म्हणता तुम्ही, हे असे पाहिले होते अगोदर?
नाही.
मी पण पहिल्यांदाच असं थोडंसं सर्च केलं, म्हणलं बघू जरा वेगळं बनवू, तेच ते जर वेळी नको.
<laughs> पण माझ्यासाठी बनवायला लागली श्रीचा का श्रीसाठी?
आणि त्यावेळी मग मला दोघांसाठी. तुम्ही कशा पद्धतीने बनवता जामून ते मला सांगा. हे ना कट केल्यानंतर खूप भारी वाटत, ते कलर आहे ना त्यामुळे म्हणजे स्प्रेड होतो तो आतमध्ये.
हम्म. हा. आणि जे सगळ्यात जास्त बनवलं ना, सगळ्यात जास्त मीच खात असतो.
आवडतात,
बसता उठता खात असतो मी.
आवड आहे त्यांना. आणि स्त्रीला पण टिफिनला द्यायला वगैरे लागतं.
हो, पण माझा फायदा होतो, कारण घरात आहे ना गोड न आवडणारे लोक असायलाच पाहिजे, म्हणजे आमच्यासारख्याचा फायदा होतो.
<laughs> जामून सगळ्यांनाच आवडतात, घरात सगळ्यांनाच आवडतात की.
<laughs> हो, पण तेवढं जास्त खात नाहीस ना तू.
आता ना एक इथं आपल्याला एक स्टेज इथं हे करायचं, हे जे आहे ना उभे कापलेले हे टाकायचे.
बदाम मस्त वाटतं एकदम.
येस, त्यासोबत हे गुलाबाच्या पाकळ्या
हो, गुलाबाच्या पाकळ्या.
आणि येस, आणि परत हे झाकून ठेवायचे.
<laughs> छान.
आता परत जे तयार झाले ना मग कसे दिसतात बघा.
ओके, चला.
तर जामून रेडी झालेत आपले, पाहू शकताय अगदी गोल गरगरीत आणि क्रॅक पण अजून तरी गेलेले नाहीत. आता फ्राय करताना बघू कसं काय होतं ते. श्रीने पण काही छोटू पिल्लू असे बनवलं आणि त्यांनी पण ट्राय केलं, तर ह्यावेळी वेगळ्या पद्धतीने बनवलेत.
<laughs>
मी कट करून पण तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर आपण फ्राय करून घेऊ. काही जणींनी मला कमेंटमध्ये मागच्या वेळी सांगितलं होतं की आम्ही तुपामध्ये जामून बनवतो, पण मी कधी बनवलेले नाही आहेत. मी तेलामध्येच तळते. बनवताना थोडंसं तूप मात्र घेते, तशा पद्धतीने करते. तर या इथं दिसत असेल मस्त गोल्डन ब्राऊन होत आहेत आणि थोडेसे आपल्याला डार्क काढायचे, त्यामुळे अजूनच जास्त याचा कलर भारी होतो.
हो,
या इथं आता आपली पहिली बॅच काढून झाली आहे, इकडे दुसरी मी काढते. काही लहान काही मोठे तुम्हाला दिसत असतील, त्याचं रिझन आहे श्री आणि यांनी थोडीशी हेल्प केली तर त्यांनी त्यांच्या वेणी काही बनवले, जसे की अशा शेपचे, आणि श्रीने छोटू छोटू बनवलेले आहेत.
मी आणि श्रीने बनवलेले आहेत. हो हो
त्यामुळे थोडंसं तुम्हाला आकारामध्ये हे होऊ शकतं. एका व्यक्तीने बनवलं ना की एकसारखा आकार होतो.
हो, पण
मग ह्याच्यामध्ये पाणी कसं होणार?
पाणी तिकडे बाळा, तिकडे पाक आहे ना त्याच्यात टाकायचं असतं.
पाकात असतंय बाळा. हो
आणि आता ही शेवटची बॅच. खरं तर छोट्या आकाराचे जर केले ना आपण तर जास्त सुंदर पण होतात आणि मस्तपैकी म्हणजे फुगतात ते. आणि हे जरा मोठे होतात, कारण पाकात घातल्यास हे अगदीच असे मोठे मोठे होतात हॉटेलमधल्यासारखे.
हो.
आणि हे कलरवाले आहेत ना, हे एक दोन स्त्रीकडनं हे झालेले आहेत, तर ते वेस्ट नाही करू शकत आपण.
नाही, पण त्याचा आनंद आहे ना, बनवतोय आपण.
हो, त्यांनी मदत केली आहे मला, ही खूप मोठी गोष्ट.
आणि ते खूप महत्वाचं आहे. कशी जरी शेप बनली ना तरी काय आनंद जाते.
<laughs> हो.
उत्सुक आहे बघा बघायला हा.
चला तिकडे तेलाजवळ जास्त येते.
चला गॅस जवळ यायचं नसे बाळा.
थांब ना, गरम आहेत ते. त्याच्यामध्ये सारण भरपूर भरलेलं आहे आणि हे छोटे आहेत ते मीडियम साईजचे असे मी बनवलेत. आणि हे आहोंची रेसिपी आहे आणि ही श्रीची आहे.
<laughs> श्रीची.
तर आमच्या तिघांचे तीन
त्यामुळे आहे ना आज खूप छान आहे बघा कॉम्बिनेशन वेगवेगळ्या शेपमध्ये.
वेगवेगळे शेप तुम्हाला दिसत असतील.
<laughs> श्रीने तर करंजासारखी बनवलेली काय काय. वाव, कलरफुल गुलाबाच्या पाकळ्या. किती वेळाने खाऊ शकतो मी?
लगेच थोडं थांब.
<laughs> मुरायला पाहिजे ना पण हे ना कसं दिसतं चुंगू मुंगू.
आता आपण हे थोडा वेळ झाकून ठेवू आणि त्यानंतर मग जरा वेळाने मी दाखवते तुम्हाला एक 10 मिनिटांनी कसे झालेत ते.
हो, आणि मी पण खाऊन दाखवतो 10 मिनिटांनी.
हो. या इथं आता मी कट करून दाखवते तुम्हाला.
ओहो, कलर कलर, ए हे खूप छान. आहा, मस्तच.
हे बघा, या इथं आपले जामून रेडी झालेले आहेत.
हो, छान, खूप छान दिसायला लागले.
चला आता सर्व करू आपण. यावेळी मी वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत, कसे ते या इथं पाहू शकताय तुम्ही. हे असे वेगळं दिसतं थोडंसं आणि मुलांना म्हणजे थोडं क्रंची पण लागतं ड्रायफ्रुट्स, दोन्ही गोष्टी.
आणि हेल्दी पण आहे ना.
तर तुम्हाला आवडली काही मेथड ते सांगा मला, आणि आईला आवडते का मला बघायचे, कारण असं मी पहिल्यांदाच बनवलंय आणि बऱ्यापैकी यशस्वी झाली आहे. तर आता आईचं मत यावरती काय ते बघू.
<laughs> श्री, मग कसं वाटतंय?
खाऊ वाटते.
खाऊ वाटतंय. उहू. चला सांग, टेस्ट टेस्ट सांग कशी झाली खाऊन.
आईला विचार.
खा.
ओ ओ, ओ, कसं वाटतंय? छान झाले? हम्म? आवडले?
अजून तळायचं राहिले.
किती मार्क्स देशील?
1 lakh, 1 lakh out of 2 billion.
<laughs>
लय जागा व्हायची
छान छान छान.
आईचं घेणार.
बघा, स्वतःहून खातो याच्यात वर्षाचं यश आहे, आहे की नाही?
आनंद आहे. का त्याचं चीज झालं बघ.
आता तुम्ही खाऊन नंतर सांगा रिव्ह्यू.
हातानं खायला लागलाय त्यानं घेऊन.
पण तुम्ही खाऊन रिव्ह्यू सांगा कसं झालं ते.
खाणार आहे की इथे की वर्ष.
हा, सांगा लगेच. हा. एक फिनिश झाला, आता सेकंड सुरू झालाय आमच्या श्रीचा. आहे ना रे श्री? आवडीने खायला लागलाय बाळा आमचं.
श्री,
अगं दुसरा फिनिश करत आणला त्यानं.
श्री, कलरफुल जामून विषयी तुझं काय मत आहे?
त्याच्यामध्ये ते पिवळ्यावाले टाकलं होतं, त्याच्यामुळे झालेत ना.
हा, फूड कलर.
<laughs> आवडलं का यापूर्वी?
त्याच्यामुळं झाले तर
नाही ना?
असेच नेहमी कर म्हणाव.
<laughs>
असेच नेहमी कर.
आता बघते मी चवयची माझ्या लेकीनं कसं बनवले तर काय टाकलं.
हा. नाही, जावायनं बनवलाय.
होय का? बरं बरं बरं.
हो, असं समजू नका तुम्ही, जेन्युअन सांगा एकदम, जे आहे ते चव सांगा, कोण बनवले त्यापेक्षा.
लयच भारी झालं की वर्षा.
मध्ये ते हे केलेलं वेगळं वाटतंय ना.
हा,
हा, लय भारी दिसतंय. अंजीर कसं असतंय शेमटी
हा.
अगं डायरेक्ट अंजिराचीच बाबा उपमा जावायनं बनवलंय तुमच्या.
कलर आलाय. हा बरं बरं. जावाई लयच एक नंबर आहेत म्हणून काय.
ए ए विशेष हार्ड आहे वा.
हं, लय शिन पिटला.
शिन फिटला होय.
हम्म.
बघा इकडं वर्षाचा आणखी बरंचसं काहीतरी चालू आहे.
कुडमुडे तळलेत तिने. आजचा साधा सिंपल बेत आहे, खिचडी, ती पण निम्मे तांदूळ आहेत आणि निम्मी आपली मुगाची डाळ. जामून जे आत्ता प्रिपेअर केलेत आपण. त्यानंतर इकडे पापड आणि ते कुडमुडे
कुरकुरे.
हम्म.
आणि त्यासोबत लिंबू आणि वरती तुपाची धार. श्री, तुला काय आवडलं रे बाबू याच्यातलं?
सांग काय आवडलं.
हम्म, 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 हम्म.
सगळंच?
सगळंच.
हे तुला
कुठलंच नाव ठेवण्यासारखं नाही.
थांब थांब. हं, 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 हं.
याला सगळ्यात जास्त ह्याच्यापैकी कशाला मार्क्स देशील तू?
हम्म. हे.
हा, पापड.
होय.
ते वेगळं वाटलं ना थोडं मध्ये काजू बदाम आणि कलर.
हं, लय छान लय छान. अगं त्या ह्याच्यावर दिसायला अंजीर फोडताव का आपण, खूप पिकलेला असते,
हा हा हा
हा, मध्ये लाल भडक असते बघ.
फोडला की मध्ये लाल
हा हा हा.
हा बघ कसलं भारी टिपलंय बघ की आहे ना.
तसं दिसायला.
तर चला जेवण करतो, भूक लागली आहे खूप आता.
हं.
हा.
आज मी लाईट ऑफ करणार नाही बघ झोपताना, कारण की आज मला या हरिपाठाचे 5 पेज वाचायचे.
का? दाखव वरती.
ते छोटू पुस्तक अक्काचं.
हम्म.
छान छान बाळा.
किती पेजेस वाचणार?
5.
म्हणून लाईट ऑफ नाही करणार.
बाळा सकाळी लवकर उठून वाचायचं असते छान छान हरिपाठ.
रात्री पण वाचलं तर चालतं.
रात्री पण चालतंय वाचलं तर चांगलीच गोष्ट आहे.
गुड नाईट का सगळ्यांना, शुभरात्री म्हण. वरती बघ सगळ्यांना. तुम्ही हरिपाठ वाचता का म्हणा.
शुभरात्री. तुम्ही हरिपाठ वाचता?
तू कुठलं शिकलास वाचायचं?
आजीकडून.
आजीकडून. बर.